Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, पार्थ हा जेव्हा ऑफिसवरून घरी जातो तेव्हा तो बघतो की काव्या अभ्यास करत बसलेली असते. तेव्हा पार्थ काव्याला बोलतो की आज फार छान वाटत आहे, तुम्ही अभ्यास करत आहात आणि सर्वात जास्त छान या गोष्टीचं वाटते की तुम्ही पुस्तक सरळ ठेवून अभ्यास करत आहात. तेव्हा काव्या उदासपणे पार्थला बोलते की आता मी सरळ मार्गाने जायचं ठरवलं आहे, मागचं सगळं विसरून मी सरळ मार्गाने जाणार आहे. तेव्हा पार्थ कोड्यात पडतो, त्याला काहीच सुचत नाही काव्या कशाबद्दल बोलते आहे. तर दुसरीकडे नंदिनी कपाट उघडते आणि जीवाला काव्याने दिलेले गिफ्ट चुकून पडते. तेव्हा जीवा तिथे येतो आणि नंदिनीवर भडकतो. तिला बोलतो की तुला कोणी सांगितलं होतं माझ्या कपाटाला हात लावायला, आणि माझी शेवटची आठवण होती ती देखील तू नष्ट केली. जीवा नंदिनीवर फार भडकतो. नंदिनी तशीच बसून फार रडू लागते आणि काहीही बोलत नाही. मग तुम्हाला काय वाटतं, जीवा आणि काव्याचे नाते खरेच इथे संपले आहे का, की पुन्हा ते दोघे जवळ येतील? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.